पुण्यासह बाजूच्या पिंपरी चिंचवडमध्येही गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतेय. पिंपरी चिंचवडमध्ये अल्पवयीन मुलाचं अपहरण करत अनैसर्गिक कृत्य करून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली असून त्यानं धक्कादायक खुलासा केलेला आहे. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सुरुवातीला आरोपीनं अपघाताचा बनाव करून वाचण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी सखोल चौकशी केली असता हादरवणारं सत्य समोर आलं. पिंपरी चिंचवडमध्ये 8 वर्षीय अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार करून त्याची हत्या केल्यानं खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी नराधम आरोपीला वाकड पोलिसांनी अटक केली आहे. पवन पांडे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी पांडेनं शनिवारी रात्रीच अल्पवयीन मुलाचं अपहरण करून त्याची हत्या केली होती. आरोपीनं पुण्याच्या पाषाण परिसरात नेऊन त्याच्यावर आधी अनैसर्गिक अत्याचार केले आणि नंतर गळा आवळून हत्या केली. अटकेनंतर आरोपी पांडे यानं सुरुवातीला हा अपघातात झाल्याचा बनाव केला, मात्र पोलीस तपासात त्याचं पितळं उघडं पडलं. नराधम पांडे हा तिथल्या एका रसवंती गृहात 3च दिवसांपूर्वी कामासाठी आला होता, तर हत्या झालेला अल्पवयीन मुलगा देखील त्याच ठिकाणी खेळत होता. हे पाहून नराधमानं त्याला एकदा उसाचा रस दिला. असं करून आरोपी पांडेनं अल्पवयीन मुलाशी जवळकी वाढवली आणि शनिवारच्या रात्री 8:30च्या सुमारास त्याचं अपहरण केलं. त्या मुलाला घेऊन पांडे तिथून पुण्याच्या पाषाण तलावालगत गेला. रात्रीच्या काळोख्यात त्यानं मुलावर अनैसर्गिक अत्याचार केले. त्यानंतर त्याचा गळा दाबून हत्या केली. तोपर्यंत पीडित मुलाच्या कुटुंबियांकडून त्याचा शोध सुरू होता. अखेर रात्री 10 वाजता पीडिताच्या कुटुंबियांनी पोलीस ठाणे गाठलं आणि तक्रार दिली. त्यामुळे पोलिसांनीही मुलाचा शोध सुरू केला. त्यावेळी रात्री 11च्या सुमारास रसवंती गृहाच्या मालकानं पांडेला फोन करून मुलगा गायब झालेल्या मुलाबाबत विचारलं. रसवंती गृहाच्या मालकानं गायब मुलाला पाहिलं होतं का अशी विचारणा पांडेकडे केली, मात्र मला त्याबाबत कल्पना नसल्याचं पांडे म्हणाला. पोलिसांना मात्र पांडेवरती संशय आला होता. त्यामुळे त्यांनी तपासाची चक्र फिरवली, CCTV तपासले. पोलिसांनी त्यातून महत्त्वाचा पुरावा हुडकून काढला. CCTVमध्ये पांडे हा अल्पवयीन मुलाला खुणवत असल्याचं आणि मुलगा त्याच्या पाठीमागे चालत निघाल्याचं दिसत होतं. त्यानंतर CCTV फुटेजमध्ये पुढे जाऊन दोघे अचानकपणे गायब झाल्याचं दिसलं. त्यामुळे सकाळी वाकड पोलिसांनी बावधन गाठलं आणि पांडे राहत असलेल्या घरात जाऊन त्याला ताब्यात घेतलं. पोलिसांच्या चौकशीत सुरुवातीचे 3 तास पांडेनं साधं तोंड देखील उघडलं नाही. मग पोलिसांनी खाक्या दाखवताच तो बोलू लागला. माझ्याकडून अपघात झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबियांना काय उत्तर देणार म्हणून मी मृतदेह पाषाणमध्येच फेकल्याचं स्पष्टीकरण पांडेनं पोलिसांना दिलं. मग पोलिसांनी त्याला विश्वासात घेतलं आणि घटनास्थळ गाठलं. तेव्हा पांडेनं अपघाताचा बनाव रचल्याचं स्पष्ट झालं. या नराधमानं निष्पाप मुलावर अनैसर्गिक अत्याचार करून त्याची हत्या केल्याचं उघड झालं. वाकड पोलिसांच्या तपासात पांडेचे बिंग फुटले, पण या दुर्दैवी घटनेनं शहरात एकच खळबळ उडालेली आहे. त्यामुळे पालकांनी सावध राहून आपल्या मुलांकडे काळजीपूर्वक लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे.